श्रीरामपूर येथे शिवस्वराज्य मंचच्या वतीने सरबताचे वाटप करून मूकबधीर विद्यालयात अन्नदान करून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. शिवस्वराज्य मंचचे अध्यक्ष सलमान पठाण यांच्या नेतृत्वाखाली विविध उपक्रम राबविण्यात आले. सर्व धर्मीय नागरिकांचा सहभागाने राष्ट्रीय ऐक्याचे दर्शन झाले. यावेळी झालेल्या शिवजयंती कार्यक्रम प्रसंगी सलमान पठाण, भारतीय लहुजी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल व राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण यांच्या हस्ते शिवप्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. उपस्थितीत सर्वधर्मीय बांधवांचा भगवे वस्त्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी झालेल्या शिवजयंती निमित्ताने सर्वधर्मीय बांधव एकत्रित आल्याने राष्ट्रीय ऐक्याचे दर्शन घडले असून छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचे श्रद्धास्थान व देशाची छा शान असल्याचे गौरवोद्गार हनीफभाई पठाण यांनी यावेळी बोलताना काढले.
आज या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे नाही, आपल्या भारताची शान म्हणजे आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. आज या ठिकाणी खूप आनंदाची गोष्ट होती होते. या ठिकाणी आमची शिवाजी महाराज जयंती आणि गुस्ताची जयंती होती. या ठिकाणी एक मुस्लिम समाज, एक मराठी समाज, विशालभाई मोजे, सलमान पठाण, बावड्या बावड्या आमचे पाटील आणि आमचे सोमनाथ घुगे, बाळूभाऊ, आज सगळे मुस्लिम समाजाचे आणि पठाण सगळे मिळून ही जयंती पार पाडता आणि लोकांना एक मेसेज देतात, आपण सुद्धा को- कोणताही महाराज असो, मोठे असो, आपले भारताची शान आहे, आपण सुद्धा एकत्र येऊन अशी जयंती साजरी करा. आणि आज सध्या आज संध्याकाळी या ठिकाणी यांनी हे लोकांनी काय बाळांना जेवण झुलवलंय, तरी सुद्धा मी येणाऱ्या काही लोकांना कारण सांगतो, मुलावर तुम्ही फटाकड्यामध्ये पार्टीमध्ये पैसे घातल्यापेक्षा अन्न अन्नदान करा. अन्नदान सगळ्यात मोठं दान आहे, लक्षात आलं? आणि यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. असाच कार्यक्रम आपण करत राहा. तुमच्या मागं आम्ही सगळे, हम सब एक है, भारत माता की जय. जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की.
काढले. या प्रसंगी सर्वधर्मीय बांधवांनी एकत्रित येत रयतेच्या राजाला पुष्पांजली वाहून मानाचा मुजरा केला. यावेळी शिवस्वराज्य मंचचे अध्यक्ष सलमान पठाण, अब्दुल शेख, रमीज पोपटिया, युवा नेते विशाल मोजे, अविनाश भोसले, सोमनाथ घुगे, साईराम थोरात, सिकंदर तांबोळी, युसुफ शेख, लहुजी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण, संदीप शेळगे, अविनाश झरेकर, सचिन मंडलिक, सागर चापानेरकर, लक्ष्मण वळितके, युवराज पाटील, अमित कुकरेजा, हारून तांबोळी, अफान पठाण, कफील सिद्दीकी यांच्यासह सर्वधर्मीय नागरिक उपस्थित होते.
आज या ठिकाणी शिवजयंती उत्सव निमित्त अ, असता अ, शिवस्वराज्य मंच वतीने सरबत वाटप करण्यात आलेले आहे. या याच्यावर सगळ्या शिवभक्तांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आम्ही शिवस्वराज मंचाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी शिव शिवजयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे सरबतचा कार्यक्रम व संध्याकाळी मूकबधिर विद्यालय या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम करणार आहे. तरी सर्व भाविकांनी सहा वाजता हजर राहावं आणि शिव शिवस्वराज मंचाच्या वतीने शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.